हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी सगळी कामं झालेली आहेत. रायन शाळेत गेलेला आहे. माझी पण आंघोळ झाली. सह्याद्रीची आंघोळ राहिलेली आहे, पण तिचा काहीतरी खेळायचा मूड आहे. काहीतरी विशेष असलं ना त्या दिवशी खूप छान प्रसन्न वाटतं आणि उल्हास तर वेगळाच असतो कामाचा. सह्याद्रीकडे बघते तर सह्याद्री आमची आज खूप बिझी आहे. ती तिच्या डॉलसोबत खेळत आहे. तिच्याकडे ह्या दोनच डॉलवरती आहेत. तशा डॉल खूप आहेत, पण मी ठेवून दिलेल्या आहेत. ती खेळते आपली, तोपर्यंत दुसरे कामं करून घेतली. देवपूजा झाली. आज देवांना चांगलं पितांबरीने घासून मस्त फ्रेश केलं आहे. असे देवपूजा केली की घरामध्येही खूप प्रसन्न वाटतं. मला नवीन देवघर घ्यायचं आहे, बघू कधी जमतंय ते. इकडे सह्याद्रीला लाडीगोडी घालून कसं तरी आंघोळीला तयार करावं लागतं रोज. आज पण तेच ड्युटी चालू होती. तिला आंघोळ घालण्यासाठी तयार करत होते. आंघोळ करून आणलं मॅडमला आणि तिचा मेकअप करत होते. तर बघा, स्वतःलाच मेकअप करायचा असतो तिला. आमची सकाळची कामं होत नाहीत तोपर्यंत तर रायांशचा यायचा टायमिंग होऊन जातो. तो बघा, तो पण आला वेळेवरच. असं वाटतं आत्ताच सोडलं आणि लगेचच आला. त्याचं स्कूल तसंही 3 तासाचंच असतं. आज आलं आहे एक पार्सल. ते पार्सल एका आईसाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण ज्या एकट्या मुलांना सांभाळतात त्यांनाच याचं महत्त्व माहीत असेल. विशेष काही नाही हो, याच्यामध्ये सह्याद्रीसाठी डायपर आले होते. पण आमच्यासाठी हेच आनंद आहे, जेणेकरून मुलांना डायपर घातलं तेवढंच आम्ही टेन्शन फ्री राहतो, नाहीतर सारखं त्यांच्याकडे लक्ष ठेवावं लागतं. संध्याकाळ झाली. आज दीप अमावस्या म्हणून दिवे करण्यासाठी कणिक मळली आणि दिवे बनवून घेतले. आजही आम्हाला बाहेर जेवणाचं आमंत्रण होतं, म्हणजेच माझ्या नणंदबाईच्या इथे सवासण्या जेवायला होत्या, त्यामुळे मला बोलवलं होतं आणि मग मिस्टरांना पण बोलवलं होतं. त्यामुळे घरी स्वयंपाक करायचा नव्हता म्हणून कणिक थोडीच मळली होती दिव्यांपुरती. इकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पाण्यामध्ये एक लिंबू टाकला होता, जेणेकरून आपलं पातेलं आहे ते काळं नको होण्यासाठी. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर दिवे ठेवून घेऊत आणि वाफवून घेऊत. तुमच्याकडे कसे दीप अमावस्या साजरे करतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. दिवे असे ठेवले आणि झाकून ठेवले. 5 ते 10 मिनटं ह्याला वाफवून घेऊ आपण. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेतली मी. मग हे बघा, आपले दिवे तयार आहेत, मस्त वाफलेले आहेत. जास्त नाही, फक्त 5 ते 10 मिनटामध्ये दिवे वाफलेत. कलर पण किती छान आले त्याचा बघा. हे दिवे थंड होऊसपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली. सर्व दिव्यांना पुसून धुवून तयार करून ठेवली होती.
नंतर आम्ही तिघांनी, मी, सह्याद्री आणि रायांश, तिघांनीही दीपपूजन केलं. तर रायांश बघा कशी अगरबत्ती घेऊन पूजा करतो. तशी मुलं शांत आहेत माझी, त्यांना पण हे सगळं करायला खूप आवडतं, त्यामुळे मला काही टेन्शन नसतं. छान राहतात ते माझ्यासोबत, पूजा वगैरे करताना खूप छान राहतात. नंतर मी माझ्या मुलांना ओवाळून घेतलं, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी कडे प्रार्थना केली, त्यांना सुख समृद्धी हे सगळं मिळावं, जे मला नाही मिळालं ते माझ्या मुलांना मिळावं ही माझी इच्छा आहे. देवघरामध्येही दिवे वगैरे लावले होते, त्यामुळे देवघर छान वाटत होतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज खूप दमले होते, त्यामुळे बाकी काही शूट केलं नाही. भेटूया उद्या नवीन व्हिडिओसोबत. Thank you so much.